तृतीयपंथीय गुरूंच्या उपस्थितीत देवदीपावली निमित्त दीप उत्सव. सप्तशृंगी मातेचे मूळ रूप समजले जाणाऱ्या वणी गावातील जगदंबा माता मंदिरात किन्नरपंथीय समूहाचे प्रमुख भास्कर गुरु यांनी आपल्या शिष्य व भाविकांसमवेत बुधवारी दिनांक 13 रोजी शेकडो दिवे प्रज्वलित करून व फटाक्यांची आतिषबाजी करत देवदीपावली निमित्त दीप उत्सव साजरा केला. मुंबई येथील किन्नरगट समूहाचे प्रमुख भास्कर गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली साहिलभाई शाह यांच्या प्रमुख उपस्थितीत गेल्या 31 वर्षांपासून सप्तशृंगी गड व वणी येथील जगदंबा माता मंदिरात देवदीपावली उत्सव साजरा केला जातो. बुधवारी दिनांक 13 रोजी देवदिवाळी निमित्त सप्तशृंगी गडावर आदिमाया सप्तशृंगी देवीस नवमहावस्त्र, खणओटी, पूजेचे साहित्य, फळे अर्पण करीत महापूजा केली. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी.
येतो तिकडे आरती घेतो, तिकडे वर पण दिवे पेटवतो, खाली पण दिवे आहे. तिकडे आपले 5000 दिवे आहेत दरवर्षीप्रमाणे. गाववाल्याचं आपल्याला हे आहे.
दरवर्षी वाढतच आहेत पण कमी नाही.
किती वर्षापासून साजरी करत आहे?
जवळजवळ 15-20 वर्ष झाली.
देवदिवाळीचं नेमकं महत्त्व काय आहे असं?
आपली दिवाळी होते, त्यानंतर एक महिन्यानंतर देवांची दिवाळी होते.
बरोबर.
आज मुंबई येथील किन्नर समाजाचे प्रमुख भास्कर गुरु हे वणीचं जे सप्तशृंगी मातेचं मूळ रूप आहे तिथं आलेले आहेत. ते 31 वर्षापासून दरवर्षी गडावरती आणि वणीला दोन्ही ठिकाणी देवदीपावली साजरी करतात. देवदीपावलीचं महत्त्व असं आहे की एक जशी दिवाळी असते, जी माणसांची दिवाळी असते, तिच्यानंतर थेट एक महिन्यानंतर जी दीपावली येते तिला देवदीपावली म्हणतात. ती देवांची दिवाळी असते. तसेच ती देवांची दिवाळी असल्यामुळे एक किन्नर समाजाचे सर्व लोक, त्यांचे सोहेलबाई असतील, ते असतील, इथे येऊन एक दिवे लावतात. दिवे लावून नंतर त्यानंतर अनारची आतिषबाजी करतात, झाडे सुरसुरे असतील आणि मोठ्या उत्साहात दिवाळी साजरी करतात. त्यांच्यासोबत वणी येथील संताजी युवक मित्रमंडळ असेल, तसेच जगदंबा देवी ट्रस्ट असेल, तसेच ग्रामस्थ असतील, या उत्साहामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. देवदिवाळीचं महत्त्व असं आहे की भगवान विष्णू हे एकादशीपर्यंत निद्रावस्थेत असतात. ते उठल्यानंतर मार्गशीर्ष महिना चालू होतो. मार्गशीर्ष महिना चालू झाल्यानंतर तिला देवदीपावली असं म्हटलं जातं आणि त्याचं पुराणात मोठ्या प्रमाणात त्याचं महत्त्व आहे आणि ते महत्त्व जे गुरु आहे भास्कर गुरु यांनी समाजापुढे दाखवलेलं आहे.